तेंदूपत्ता तोडण्यासाठी गेलेल्या तीन महिलांचा बळी घेणाऱ्या वाघिणीला डोंगरगाव नियतक्षेत्रामध्ये बेशुद्ध करून जेरबंद करण्यात आले. त्यानंतर लगेच वाघिणीच्या बछड्यांची शोध मोहीम सुरू करण्यात आली. वाघीण जेरबंद झाल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास घेतला आहे. सिंदेवाही तालुक्यात तेंदूपत्ता तोडण्याचा हंगाम सुरू असल्याने दिनांक 10 मेला शनिवारी मेंढापाल येथील सारिका शेंडे, कांता चौधरी, शुभांगी चौधरी या महिला तेंदूपत्ता तोडण्यासाठी जंगलात गेल्या होत्या. बराच वेळ होऊनही त्या महिला घरी परत आल्या नाही. त्यामुळे प्रथम कुटुंबियांनी शोधाशोध केली. लगेच वन व पोलीस विभागाला माहिती देण्यात आली. वन व पोलीस विभागाचे अधिकाऱ्यांनी जंगलात शोध मोहीम राबविली. दुपारी 3 वाजताच्या सुमारास डोंगरगाव बिटातील 1355 कंपार्टमेंटमध्ये मृतदेह आढळून आला होता. विशेष म्हणजे मृतांमध्ये सासू सुनेचा समावेश आहे. या घटनेनंतर घटनास्थळी त्वरित कॅमेरा ट्रॅप व लाईव्ह कॅमेरा लावण्यात आले. त्याआधारे वाघाचा मागोवा घेत तीन महिलांचा बळी घेणाऱ्या वाघांची शोध मोहीम सुरू करण्यात आली. घटनास्थळी वरिष्ठ अधिकारी राकेश सेपट, सहाय्यक वनसंरक्षक MB Chopde, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर रविकांत खोब्रागडे, सशक्त पोलीस दल अजय मराठे, बायोलॉजिस्ट राकेश अहुजा हजर झाले. अजय मराठे यांनी डोंगरगाव नियतक्षेत्रामध्ये अचूक निशाणा साधून वाघिणीला बेशुद्ध करून जेरबंद केले. वाघिणीच्या बछड्यांची शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. लवकरच बछडे ताब्यात घेण्यात येतील असा विश्वास वनाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.